नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उन्हाळ्यासाठी एक थंडगार आणि रिफ्रेशिंग असं सरबत बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ते आवडेल अशा पद्धतीचं हे सरबत आहे. हे सरबत पिल्यानंतर तुम्हाला रिफ्रेश तर वाटेलच वाटेल, पण ह्यात मी बरेचसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, त्यामुळे हे सरबत अतिशय हेल्दी होणार आहे. आणि एकदा जर तुम्ही घरात बनवलं ना तर सर्वजण आवडीने पितील आणि वारंवार हेच सरबत मागतील. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता हे सरबत कसं बनवतात ते. सरबत बनवण्यासाठी मी इथे 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. आता या दुधापैकी मी 2 चमचे दूध साईडला काढून ठेवणार आहे. 2 चमचे म्हणजे एक छोटी अर्धी वाटी दूध मी साईडला काढून ठेवणार आहे. आणि दूध जे तुम्ही रोज घरात वापरतात ना तेच, त्यासाठी खूप असं काही खास वेगळं दूध किंवा फुल फॅट मिल्क वगैरे असं आणण्याची गरज नाही. गॅस चालू करूया आणि दूध तापवून घेऊया. दूध आपल्याला थोडंसं घट्टसर बनवायचं आहे, अगदी मिल्कशेक्स इतकं घट्ट नाही आहे, फक्त सरबत बनेल इतपत, म्हणजे मिल्कशेकपेक्षा थोडंसं कमी घट्ट असलं तरी चालेल. दूध तापत ठेवून एक 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि दूध छानपैकी उकळलेलं आहे. आता यात आपण अर्धी वाटी साखर टाकून घेऊया. खूप जास्त गोड बनवायचं नाही आहे, एक छोटी अर्धी वाटी आपण साखर टाकून घेऊ आणि साखर वितळेपर्यंत अजून 5-1 मिनिट दूध व्यवस्थित तापवून घेऊया. आणि दूध तापत ठेवताना ना गॅस कमीच करायचा आणि सारखं हलवायचं, खाली दूध लागलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. आता आपण जे दूध साईडला काढून ठेवलं होतं ना त्यात आपण कस्टर्ड पावडर टाकू. इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, तुम्हाला ज्या फ्लेवरची वाटेल त्या फ्लेवरची तुम्ही घेऊ शकता. आता यात 2 चमचे आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पावडर मिक्स करताना त्याच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे, फक्त याची काळजी घ्या. सर्व गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या. इकडे दूधही छानपैकी तापलं आहे. पातेल्याच्या कडेला आलेली साय दुधातच मिक्स करून घ्यायची, त्यामुळे दूध छान क्रीमी होईल आणि दुधाची चव अजूनच वाढेल.
त्यानंतर आता यात आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊया. आणि कस्टर्ड पावडर एकाच वेळी नाही टाकायची, 2-3 वेळा करून टाकायची आणि कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर ती हलवायची. आपल्याला दूध फारसं घट्ट करायचं नाही हे लक्षात ठेवा. आपल्याला ह्याची खीर किंवा रबडी नाही बनवायची किंवा मिल्कशेक नाही बनवायचा, आपल्याला सरबत बनवायचं आहे, त्यामुळे थोडं पातळच हवं दूध. आता दूध बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे आणि आपल्याला हवं तसंच स्ट्रक्चर मिळालेलं आहे. तर यात मी थोड्याशा केसरच्या काड्या टाकून घेतल्या आणि थोडीशी वेलची पावडर टाकून घेतली. तुमच्याजवळ असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, कारण व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आपण टाकलेली होती ना, त्यानेही चांगला फ्लेवर येईल दुधाला. आणि आता फक्त 5 मिनिट हे दूध आपण आटवून घ्यायचं किंवा उकळवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण गॅस बंद करूया. ह्यापेक्षा जास्त ह्याला आटवायची गरज नाही. आता आपण गॅस बंद करूया. त्यानंतर हे दूध रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत थंड करून घेऊ आणि रूम टेम्परेचरवरती थंड झालं की त्यानंतर आपण ह्याला 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेऊ, कारण आपल्याला सरबत बनवायचं आहे. आणि जोवर आपलं दूध थंड होतंय तोवर इथे माझ्याजवळ काही ड्रायफ्रूट्स मी भिजत ठेवले होते, त्यात टरबुजाच्या बिया, काही पिस्ता, बदाम आणि खसखस होती. तर बदामाची मी सालं काढलेली आहे. आता ह्याची एक पेस्ट तयार करून घेऊ. आणि हो, मिल्कशेकला आपण जाडसर पेस्ट करतो, पण ह्याला थोडीशी बारीक करायची आहे पेस्ट. आता ह्याचं एक वाटण तयार करून घेऊया. हे बघा, आपलं वाटण तयार झालेलं आहे ड्रायफ्रूट्सचं आणि ही अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि हे तुम्ही जेवढं वापरायचं तेवढं तुम्ही वापरू शकता. त्यानंतर एका हवाबंद डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवलं ना तर 10-15 दिवस हे आरामशीर चालतं. आणि जेव्हा पुन्हा सरबत बनवायचं त्यावेळेस फ्रीजमधनं काढायचं आणि वापरायचं. आता दूध थंड होऊन जवळजवळ 3 तास झालेले आहेत. तर मग जवळ काही बदाम आणि पिस्त्याचे काप होते ते मी दुधात टाकून घेतले. त्यानंतर आपण जी ड्रायफ्रूट्सची पेस्ट केलेली होती ती मी 3 ते 4 चमचे टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. छानपैकी मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, दूध किती छान दिसतं आहे, अगदी मिल्कशेकसारखं दिसतं की नाही. हे असंही पिलं ना तर खूप छान आणि स्वादिष्ट लागेल आणि खूप हेल्दी आहे. पण आपल्याला यात खस सिरप टाकायचं आहे आणि त्यामुळेच मी साखर कमी टाकली होती. हे बघा, हे अशा पद्धतीचं हिरव्या रंगाचं खस सिरप असतं आणि मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतं आणि उन्हाळ्यासाठी हे खूप उपयुक्त आहे, शरीराला खूप थंडावा देतं. आता हे खस सिरप आपण ह्या सरबतात टाकून घेऊ. हे सिरप खूप गोड असतं, त्यामुळे मी आधीच दुधात कमी साखर टाकली होती. आणि हे एकत्र केल्यानंतर बघा आपल्या सरबताचा कलर किती सुंदर आला. ह्या सरबतामुळे शरीराला इतका थंडावा येतो आणि ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे हे सरबत अतिशय हेल्दी होतं. तुम्ही एकदा हे घरी नक्कीच करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. आता एका सर्विंग ग्लासमध्ये हे ओतून घेऊया. आणि माझ्याजवळ पुन्हा बदाम आणि पिस्त्याचे काही काप आहेत, त्याने मी हे सजवून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. उन्हाळ्यासाठी थंडगार आणि हेल्दी असं खसचं सिरप तयार झालेलं आहे आणि दिसायला बघा किती अप्रतिम दिसतंय. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.